नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आंबट गोड तिखट या आपल्या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत सोप्या पद्धतीत मऊसूद आणि सुटसुटीत असे पोहे बनवण्याची परफेक्ट रेसिपी. तर खूप वेळ असं होतं की पोहे थोड्या वेळानंतर असे सुके सुके वाटतात, पण आपण जी पद्धत बघणार आहोत त्यात बराच वेळ पोहे जे आपले आहेत ते मऊ राहतील. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे जे मी पोहे घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत दोन वेळा स्वच्छ. तर पोहे आहेत ते आपल्याला बनवण्याच्या आधी पाचच मिनिटं धुवून घ्यायचे, नाहीतर कसं होतं मग ते ड्राय पडतात आणि नंतर मग आपले पोहे आहेत ते कडक होतात. तर इथे माझे पोहे व्यवस्थित परफेक्ट झालेले आहेत सुटसुटीत असे. तर इथे सगळ्यात आधी मी तेल गरम करून बटाटे ते फ्राय करून घेते. जर तुम्हाला पोह्यामध्ये शेंगदाणे आवडत असतील तर तुम्ही शेंगदाणे ॲड करून घेऊ शकता. शेंगदाणे आधी फ्राय करून घ्या, मग बटाटे फ्राय करून घ्या. इथे मी बटाटे टाकणार आहे पोह्यामध्ये, म्हणून बटाटे फ्राय करून घेते. तर इथे साधारणतः दोन मिनटं मी परतून घेणार आहे लालसर होईपर्यंत. थोडंसं मीठ आहे मी ॲड करून घेते, म्हणजे कसं त्याला व्यवस्थित चव येते. तर झालेले आहेत आपले बटाटे फ्राय, काढून घेते यांना आधी. तर यानंतर मोहरी ॲड करून घेते एक चमचा. तडतडली मोहरी की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करून घेऊया. कांदा टाकून घेते. तर आता मिरची ॲड करून घेते. तर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, एक जे तिखटाला जास्त असते आणि एक कमी तिखट असते त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे मी सर्व. तर कांदा लालसर झालेला आहे, आपण आता यात हळद टाकून घेऊया आणि पोहे आणि बटाटे ॲड करून घेऊया. तर पोहे ॲड करताना आता जर तुम्हाला ड्राय वाटत असतील जास्त तर थोडंसं पाणी शिंपडून घ्या त्याच्यावरती. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया याला आपण आणि मग आता याच्यामध्ये ॲड करून घेऊया मीठ चवीनुसार आणि चवीसाठी दोन चमचे साखर पण घालून घेते याच्यामध्ये आणि कोथिंबीर. तर मिक्स करून आता आपल्याला झाकण ठेवून याला दोन ते तीन मिनिट वाफवून घ्यायचे.
तर वाफवून घेतलेलं आहे मी दोन ते तीन मिनटं आणि तयार झालेले आहेत आपले मऊ आणि सुटसुटीत असे पोहे. चला तर मग सर्व करून घेऊया. तर तयार आहे आपली परफेक्ट अशी कांदा पोहे रेसिपी आणि कलरही सुंदर असा आलेला आहे. तर नक्की ट्राय करा आणि कळवा मला कमेंटमध्ये कशी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.